नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी देवन आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजचा हा जंगलातला ब्लॉग आहे आणि को- आलो होतो सहज रानात फेरफटका मारण्यासाठी. आणि अ, कोकणात स- आता रानमेवा लागायला सुरुवात झाली. जवळजवळ आता मे महिन्याचा सीझन जवळ यायला लागलं आहे. सो आलो होता हा रानातला आपला फेरफटका आहे आणि आम्ही आता आलो आहे बघा रानात आलो होतो, म्हटलं आता ब्लॉग इकडचा करून टाकूया. संध्याकाळचं वातावरण आहे इकडे बघा, घनदाट या जंगलामध्ये आम्ही अ, कोकणातल्या रानमेवा खाण्यासाठी खास इकडे आलो आहे. तर मंडळी, सोबत आहे माझा मित्र आर्यन हा इकडं. बरं मंडळी, इकडे बघा संध्याकाळचं असं निसर्गमय वातावरण आहे आणि अक्षरशः गवत पण भरपूर आहे. हे बघा इकडे आंबे लागलेत. हा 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 हे बघा मंडळी, हा खरं तर कोकणातला रानमेवा आहे. बघा भरपूर प्रचंडात इकडे आंबे लागलेत. खरं तर असं चुकताच असतो, गेल्या टायमाला आपण जे जामणवाड्याकडून जो उकटेवाडीच्या नजदीक तो काही फेरफटका होता ना, तिकडं अक्षरशः हे आंब्यांची भरपूर झाडं होती, पण अक्षरशः आंबा एक पण नाही. सो आपल्या चॅनलवर हा ब्लॉग आहे. आणि इकडं बघा फायनली आपल्या इकडं. आणि मंडळी, या कैऱ्या वगैरे असतात ना, त्या कोली वगैरे अं, कोलीमध्ये टाकलं ना, जवला फ्राय एकदम अप्रतिम चवीला लागते. हे बघा इकडं मस्त. आता या पण आता थोडेसे काढूया. हे बघा आता आर्यन इकडं आंबे पाडतोय. पाडतात काय? तर मंडळी फायनली इकडे आता असा कोकणात सध्या ढगाळ असं वातावरण दिसत असेल. तर अ, आता कोकणात मे महिना अजून गेलेला नाही, त्याचबरोबर पावसाचं आगमन ह्या अ, कोकणात सध्या होतं आहे. कशामुळे काय माहीत नाही, पण रात्री पाऊस येतो आणि सकाळी अ, रात्री पाऊस येतो, त्यानंतर सकाळी एवढं प्रचंड ऊन असतं अक्षरशः विचारू नका. आणि संध्याकाळी मळब असतं. एका दिवसात तीन तीन ऋतू आपल्याला पाहायला मिळतात. आणि जर रात्री पाऊस पडला ना, तर सकाळला पूर्ण गारठा पडतो, गारठा पडतो. पडलेस मग आर्यन इकडे, आर्यनची मेहनत इकडे आंबे पाडण्यात होते. तर मंडळी, अशी काही गावाकडची अ, कोकणातली मजा असते. तर मंडळी मुंबईसाठी अ, गेलेले काही मंडळी असतात अ, कामानिमित्त. तर मंडळी अ, तुमच्या बालपणातल्या अशी काही आठवणी असतात त्या कमेंट करून आवर्जून कळवा. रानातली आमची ही भटकंती बघा. हे बघा तीन आर्यनने आता कैऱ्या पाडल्या नाहीत इकडे. या बघा चिकार आहे का पहिलं बघ. हं? फोड बघ.
जय भवानी.
<laughs> हा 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 हा
कसं तर पडलंय.
या मंडळी, तर पाणी सुटलं असेल तोंडाला, बघूया.
असं नाही सुटणार, असं नाही.
<laughs>
जरा थांब, जरा थांब.
हे बघा सोबत मंडळी आम्ही आणलेले आहे तिखट मीठ. बघा रानातली अशी काही मजा असते. एक दिवस आपण पार्टीचा, कोकणातली पार्टी कशा पद्धतीने बनवतात त्याचा एक व्हिडिओ आपण बनवूया चॅनलवर आपल्या. पाणी सुटलं असेल तोंडाला. चला तुम्ही पण या आंबा खायला. हा हा अप्रतिम मंडळी, गावाकडची अशी काही मजा असते. कसं आहे?
मस्त.
या आंबा खायला या.
टाकडावर बसला, फोडायचा ठेवणार नाही त्याला. कशावर
तू घे. तर मंडळी आता फायनल तिखट मीठ आता खाल्लंय, थोडंसं तिखट लागलंय. कच्चा आंबा खाऊया. अप्रतिम.
दोन कल्लव.
या मंडळी तुम्ही पण या कच्चा आंबा खायला. एकदम अप्रतिम, एकदम असा चवीला एकदम असा मीडियममध्ये आहे. हा बघा.
खोबरा आंबा, खोबरा आंबा.
हम्म? नाही तेल नाही टाकलं त्याच्यात.
<laughs> ते नाही, खोबरा आंबा.
चला मंडळी फायनली आपल्याकडे एक बघा या आंब्यावर ना इथे एक, अ, या साईडला आंबा मिळाला. पिक पिका म्हणजे थोडाफार असा नरम नरम आहे. हे बघा पिकलेला, बघूया चावून मारून बघूया. हा बघा थोडाफार आहे आंबट, पण, अ, मीडियममध्ये आहे.
मंडळी फायनली बघा एवढे आता आंबे काढलेले आहेत, आता बस झाले तेवढे. कसं आहे डालीत भाजीत म्हणा, परत काजूच्या बियांच्या भाजीत, अशा वेगवेगळ्या भाजीमध्ये कैरीची जी फोडं टाकलीत ना तर अप्रतिम भाजी होते, नाद नाही करायचा.
असं घे आता असं बघ.
सो अशीच कायचं आम्ही काजूच्या बियामध्ये आईने बनवली कैरी टाकून काजूच्या बियांची भाजी. ही आपल्या चॅनलवर ब्लॉग आहे, जाऊन नक्की बघा. आणि आता हे आता घरात नेऊया. कसं आहे कोलिम अशा वेगवेगळ्या भाजीमध्ये बरं पडतं हो आंबा असल्यावर, नाद नाही करायचा. हा बघा
हा बघा,
भर भर तू मंडळी. आता इकडे बघा वरती अशी पक्षी किलबिलाट करतायत, मस्त असं सुंदर संध्याकाळचं प्रसन्नमय असं वातावरण आहे. हे बघा
जेवण भूता असतात, जेवण भूता असतात, जेवण भूता असतात.
काय म्हणाला भावा, काय माहीत तुला कोणी सांगितलं?
अरे असतात येड्या बघ.
चला मंडळी फायनली संध्याकाळ झाली आणि आता घरी निघालोय. बघा इकडचं असं प्रसन्न वातावरण आहे. आमच्या धुराबाडीकडे इकडे शेताकडे आलो होतो आणि इकडे बघा, अरे नामे दाखव रे. हे बघा अर्धे याच्या शेतामध्ये ठेवला नाही आणि हे इकडे हातातून. चला अशी काय आमची ही आजचा ब्लॉग होता आपल्या रानातली भटकंती आणि अचानक आणि भयानक रानामध्येच केलेला ब्लॉग आहे.
कुठल्या बापू
मंडळी आम्ही जो जामणवाड्याकडून थेट त्या ज्या ओकटवाडीच्या नजदीक गेलो होतो, तर इकडून जामणवाड्याकडून आमच्या तर थेट या टेंबीवरून सो इकडं असं चालत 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 सो त्या टेंबीवर गेलो होतो. तेव्हा आपल्या चॅनलवर ब्लॉग आहे आणि वेगळाच आपला प्रवास होता. इथून तर त्या टेंबीपर्यंत कधी गेलो काही कळलंच नाही. हे बघा एवढा आपला प्रवास होता, तो आपल्या चॅनलवर ब्लॉग आहे. हा हा मस्त असा गेट झाला आहे. कुड्याची फुलं आणि ते शेंगांची काहीतरी भाजी करतात ना, शेंगांची भाजी कुड्याच्या. कुठे आहेत करवंद पण लागायला लागलेत मंडळी, पण अजून पिकायला अजून टाईम आहे, थोडीशी फार कच्ची आहेत. हे बघा त्या साईडला भरपूर आहेत, इथे असं काटे वगैरे आहेत ना, इकडे कुड्या भरपूर आहे.
काजू कलमा
हा बघा पूर्ण एकदम सफेद सफेद रंगाचे जी फुलं दिसत आहेत ते एकदम असे कुड्यांचीच फुलं आहेत.
काजू
तर मंडळी हा आपल्या रानातली भटकंती कशी वाटली आणि अचानक आणि भयानक केलेला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा.
नाही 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 अजून
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. हे बघा इकडे काजू पण आहेत देखील,
अजून काजू दाखवायचे बघ.
या बघा.
आमच्या नाही का
हम्म, आपल्या नाही आहेत.
माहिती आहे.
आणि मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून घाला आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब नावाचे बटन असेल ते प्रेस करायला विसरू नका. तर तर मंडळी, भेटू अशाच कोकणातील नवनवीन व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत टाटा बाय बाय. या कोकण आपलंच असे काळजी घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.